नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना मिळणार हे ३ मोठे लाभ, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पुढील महिन्यात केंद्र सरकारचे अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. यामध्ये देशातील विविध घटकावर विशेष तरतूद करण्यात येणार आहे. तर इतर सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी विशेष 3 महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात येणार आहेत. याबाबत सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. वेतन पेन्शन वृद्धी. आठवा वेतन आयोग लागू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिल्याने दिनांक 1/1/2026 पासून कर्मचारी पेन्शनधारकांच्या वेतन पेन्शनमध्ये वृद्धी होणार आहे. याकरिता नवीन वेतन श्रेणी व सुधारित पेन्शन संरचना अंमलात आणण्यास येणार आहेत. यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद केली जाणार आहे. आयकर वजावटीची मर्यादा. सध्याची वाढती महागाईचा विचार करता मध्यमवर्गीय पगारदारांसाठी मानक वजावटींची मर्यादा ही रुपये 5,50,000 पर्यंत वाढवण्यात येऊ शकते, ज्यामुळे पगारदारावरील आयकराचा दबाव काहीसा कमी होईल. महागाई भत्ता व HRA. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून परत DA वाढ करण्यात येणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना DA हा 53% वरून 56% इतका होणार आहे. महागाई भत्त्याचे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्याने घर भाडे भत्ता वाढीबाबत मोठी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.